नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत आपल्याला अगदी आरोग्यदायी असे ठरणारे, इम्युनिटी बूस्टरचं काम करणारे असे हे ड्रायफ्रूट्सचे लाडू. सध्या सगळीकडे सर्दी, पडसं, ताप ह्याने अगदी थैमान माजवलं आहे. अशा वेळी आपल्या आई आजीच्या बटव्यातून आलेल्या ह्या काही पूर्वपारंपरा चालत आलेल्या रेसिपीज म्हणजेच हे ड्रायफ्रूट्सचे लाडू, जे दिवसभराची ऊर्जा तर आपल्याला देतीलच, मात्र आपल्या आरोग्यासाठी इम्युनिटी बूस्टरचं कामसुद्धा करतील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच उपयुक्त असे ठरणारे असे हे ड्रायफ्रूट्सचे लाडू आज आपण बनवणार आहोत. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक कढई गरम होत ठेवलेली आहे आणि ह्या कढईमध्ये सगळ्यात आधी दोन टेबलस्पून एवढी खसखस मी व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. छान तडतडेपर्यंत ही खसखस आपल्याला भाजून घेणे घ्यायची आहे, ज्यामुळे ह्याचा एक जो नटी फ्लेवर आहे तो लाडूमध्ये छान उतरेल. तर हे पहा, खसखस इथे व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. आता ह्यात आपण भाजूया हे काही फ्लॅक्सीड्स. तर इथे मी एक वाटी ठरवली आहे आणि त्या वाटीने सगळं मेजरमेंट घेते. तर ह्या वाटीने मोजून अर्धी वाटी एवढे फ्लॅक्सीड्स मी इथे घेतलेले आहेत. तर हे फ्लॅक्सीड्ससुद्धा मी इथे व्यवस्थित असे भाजून घेते. फ्लॅक्सीड्समध्ये ओमेगा थ्री आणि इतरही काही उपयुक्त असे घटक आहेत जे आपल्या शरीरामध्ये फारच छान काम करतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे हे नट्स आपल्या लाडूमध्ये नक्कीच समाविष्ट करा, ज्यामुळे हे लाडू आणखीन जास्त हेल्दी होतील. तर आता फ्लॅक्सीड आपले भाजून झालेत आणि ते मी काढलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता पुन्हा एक वाटी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले, ज्यात आहे अक्रोड, काजू, काही पिस्ता आणि बदाम. आता हे मेजरमेंट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, मात्र एक पूर्ण वाटी भरून मी हे मिक्स ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि थोड्याशा तुपावरती मी हे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. इथे आपले ड्रायफ्रूट्स भाजून होत आहेत तोपर्यंत फ्लॅक्सीड्स जे आपण भाजून घेतले होते त्याचीसुद्धा मी मिक्सरमधून पावडर करून घेणार आहे. तर हे पहा, छान असे फ्लॅक्सीड्स मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. तोपर्यंत इथे आपले हे ड्रायफ्रूट्ससुद्धा अगदी व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. हे सुद्धा मी मिक्सरमध्ये काढून घेते व थोडे थंड झाले की ह्याची मी जाडसर अशी भरड करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याची फाईन पावडर केली तरीसुद्धा चालेल. पुन्हा एकदा कढईमध्ये अर्धी वाटी असे मी हे पंपकिन सीड घेते व छान असे फुलून येईपर्यंत हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते पहा, अगदी छान असे आपले हे पंपकिन सीडसुद्धा इथे भाजून झालेले आहेत. आता हे पंपकिन सीड आपण बारीक न करता डायरेक्टच वापरणार आहोत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही एक पल्स मोड देऊन ह्यालासुद्धा बारीक करू शकता.
आता पुन्हा एकदा सेम वाटीने मोजून अर्धी वाटी एवढे सनफ्लावर सीड्स मी इथे घेतलेले आहेत. हे सुद्धा मी याला व्यवस्थित असं भाजून घेते आणि ह्यावरती एक छोटीशी पातळ साल असते जी दाताखाली बऱ्याचदा अडकते, तर त्यासाठी ती सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. इथे ड्रायफ्रूट्स मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत व हे सनफ्लावर सीड एक पल्स देऊन मी बारीक करून घेणार आहे. फार जास्त फाईन पावडर ह्याची न करता पल्स मोडवरती तुम्ही हे वाटले तरीसुद्धा चालतील. आता इथे मी घेते मखाने, तर ह्याच वाटीने मोजून पुन्हा एकदा दीड वाटी एवढे मखाने मी घेतलेले आहेत व व्यवस्थित असं तूप घालून आपल्याला तुपावर अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. तुपाचं प्रमाणसुद्धा मी वाटीचं ठेवलेलं आहे. सेम वाटीने मोजून एक वाटी तूप घेतलं आहे आणि चमचा चमचा तूप भाजण्यासाठी आपण वापरत आहोत. उरलेलं सगळं तूप आपण लाडू वळताना वापरणार आहोत. तर आता आपले हे मखानेसुद्धा इथे अगदी व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. हेही मिक्सरमध्ये काढून घेते व हलके थंड झाले की मी ह्याचीसुद्धा पावडर करून घेणार आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये मी एक वाटी एवढे ओट्स घेतलेले आहेत, जे इन्स्टंट ओट्स आपण वापरतो ते इन्स्टंट ओट्स मी घेतले आहेत. हे सुद्धा अगदी व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व त्यानंतर आपण याची पावडर करणार आहोत. आता इथे जर तुम्ही हे लाडू उपवासासाठी बनवत असाल तर इथे ओट्स आणि हे जे पंपकिन सनफ्लावर सीड आहेत हे तुम्ही मायनस करू शकता. बाकी सगळे ड्रायफ्रूट्स आपण उपवासासाठी खातो, त्यामुळे हे तुम्ही लाडूमध्ये वापरू शकता. तर सध्या आपण लहान मुलांसाठी हे लाडू बनवतोय, त्यासाठी मी इथे ओट्ससुद्धा वापरले आहेत पूर्ण एक वाटी. आता ओट्स मी काढून घेतलेले आहेत आणि पुन्हा एकदा कढईमध्ये मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तर साधारण एक वाटी एवढं किसून घेतलेलं हे सुक्कं खोबरं मी घेतलं आहे. हे सुद्धा अगदी लालसर गुलाबी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर आपण हे परातीत काढून घेऊ व थंड झाल्यानंतर आपण हे हाताने कुस्करून घेऊया. तर फार छान अशी चव या खोबऱ्यामुळे आपल्या लाडूला येते. तर हे पहा, छान अगदी व्यवस्थित असं आपलं हे खोबरं इथे भाजून झालेलं आहे. हे मिक्सरमध्ये बारीक न करता आपल्याला असंच हाताने कुस्करून घ्यायचं आहे, म्हणून मी हे डायरेक्ट परातीत काढलं आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये मी इथे पूर्ण एक वाटी सॉरी दीड वाटी एवढं ही खारकेची पूड घेतलेली आहे, जी आपली सुकी खारीक असते ही पहा, हिची बी काढून मी ह्याला व्यवस्थित असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता काही जण म्हणतील की खारकेची पूड भाजायची काही गरज आहे, तर आपल्याला हे मिश्रण जास्तीत जास्त दिवस टिकवायचं आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं मॉइश्चर ह्यातल्या कोणत्याच पदार्थामध्ये राहता कामा नये, जेणेकरून आपले लाडू खराब होतील. त्यासाठी ही खारकेची पूडसुद्धा अगदी दोन मिनिटांसाठी मी इथे भाजून घेतलेली आहे. खारकेमुळे छान गोडसरपणासुद्धा येईल, तर तुम्ही इथे दीड वाटीच्या ऐवजी अगदी दोन वाटी खारकेची पूड वापरली तरीसुद्धा चालेल. आता इथे मी तुम्हाला ह्याचे काही लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घालते गव्हाचं पीठ आणि त्यासोबतच गुळाचा पाकसुद्धा मी करणार आहे. अदरवाईज माझ्या लहान मुलाला लाडू आवडत नाही तर मी काय करते, हे सगळे पदार्थ मिक्स करून ह्याची छान अशी पावडर बनवून एका डब्यात भरून ठेवते आणि रोज त्याला तुम्ही दुधासोबत मी दोन ते तीन चमचे ही पावडर मिक्स करून देते आणि तो छान दुधाबरोबर ही पावडर खातो. आता इथे आपल्याला लाडू बनवायचे तर बाइंडिंगसाठी म्हणून आपल्याला इथे हा गव्हाचं पीठ लागणार होतं. तर इथे साधारण एक वाटी एवढं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्या मिश्रणामध्ये मी अगदी चिमूटभर एवढं मीठ पेरून घेतलेलं आहे. गोडाला मिठामुळे छान अशी चव येते म्हणून आपण अगदी चिमूटभर मीठ फक्त यात घालायचं आहे. आता व्यवस्थित तुपावरती लालसर रंग येईपर्यंत हे गव्हाचं पीठ आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. जसं मी पूर्वी पण सांगितलं, तुम्ही जर उपवासासाठी हे लाडू बनवणार असाल तर गव्हाचं पीठ आणि ओट्सच्या ऐवजी तुम्ही इथे राजगिऱ्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठसुद्धा वापरू शकता. आता गव्हाचं पीठ व्यवस्थित लालसर रंगावर भाजून झालं होतं. त्यानंतर हे जे ओट्स आपण भाजून घेतले होते त्याचं मी ही पावडर करून घेतली होती, ती पावडरसुद्धा आता मी यात घातलेली आहे. व आता व्यवस्थित असं गव्हाचं पीठ आणि हे भाजलेल्या ओट्सचं पीठ इथे आपण भाजून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी छान असा सुगंध येईपर्यंत व्यवस्थित तुपावरती आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. छान आपल्या लाडूंना बाइंडिंग येईल आणि याची चवसुद्धा फार छान अशी येईल. तर हे पहा, अगदी छान लालसर रंगावरती हे भाजायचं आहे. आणि इथे जसं मी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही राजगिऱ्याचं पीठ भाजूनसुद्धा वापरू शकता. ते यात वापरलं तर तुम्ही उपवासासाठी हे लाडू यूज करू शकता. तर हे पहा, आता हे जे गव्हाचं पीठ आणि ओट्स होते हे अगदी व्यवस्थित खरपूस असे लालसर रंगावरती व्यवस्थित तूप घालून आपले भाजून झालेले आहेत. हे सुद्धा या परातीमध्ये मी काढून घेते. आता ह्याच कढईत आपल्याला पुन्हा एकदा बनवायचा आहे गुळाचा पाक. तर हे पीठ सगळं व्यवस्थित असं मी काढून घेते आणि गुळाचा पाक फक्त लाडू बांधण्यासाठीच आपल्याला लागणार आहे. मी पुन्हा एकदा हे सगळे पदार्थ तुम्हाला दाखवते. तर इथे सगळ्यात आधी आपण घेतली होती खसखस, त्यानंतर आपण हे घेतले होते थोडेसे पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स, खोबरं, ड्रायफ्रूट्स, मखाने, खारीकची पावडर. तर हे सगळे पदार्थ आपण इथे व्यवस्थित असे भाजून परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. काहींची आपण छान अशी जाड भरड केलेली आहे, काही बारीक वाटून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळे पदार्थ आपण परातीत मिक्स केलेले आहेत. आता इथे आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. त्याआधी आपण यामध्ये सुंठ पावडर आणि वेलची पावडर घालून घेऊया. तर सर्दीसाठी, पडशासाठी अगदी छान असं काम करते, म्हणून मी एक चमचा एवढी सुंठ पावडर आणि एक चमचा एवढी इथे यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे फ्लेवरसाठी. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोडीशी जायफळसुद्धा घालू शकता. ते पहा, पीठ खूप गरम आहे म्हणून या स्पॅटुलानेच मी ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते व त्यानंतर आपण ह्यामध्ये गुळाचा पाक घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला ह्याचे छान असे लाडू वळता येतील. ते पहा, अगदी छान असं मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बनवूया गुळाचा पाक. तर पुन्हा एकदा गॅसवर कढई ठेवून मी इथे चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि पुन्हा त्याच वाटीने मोजून एक वाटी एवढा बारीक चिरून घेतलेला गूळ व्यवस्थित असा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. अजिबातही पाण्याचा वापर न करता फक्त तुपावरतीच आपण हा गूळ वितळवून घेणार आहोत. त्यासाठी हा अगदी बारीक असा चिरून घ्या, म्हणजे ह्याचा पाक फार जास्त कडक होणार नाही, तर फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला ह्याला गरम करायचं आहे.
आता जसं मी तुम्हाला सांगितलं की मला ह्याचे लाडू न बनवता फक्त पावडर फॉर्ममध्येच हे मिश्रण मी ठेवणार आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्याचे काही लाडू वळणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ वापरलेला आहे, जेणेकरून मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच ह्याचे थोडेसे लाडू वळले जातील. तुम्हाला जर प्रॉपर ह्या सगळ्या मिश्रणाचे व्यवस्थित लाडू वळायचे असतील तर तुम्ही इथे दीड वाटी एवढा गूळ वापरा, म्हणजे लाडू अगदी सहज वळले जातील. तर हे पहा, गूळ आता आपला व्यवस्थित वितळलेला आहे आणि एवढ्या सगळ्या मिश्रणासाठी आणि या लाडूसाठी फक्त एक वाटी तूप मी इथे वापरलेलं आहे, ज्या वाटीचा वापर आपण इतर ड्रायफ्रूट्स मोजण्यासाठी केला होता. आता गूळ वितळल्यानंतर हे सगळं मिश्रण मी या ड्रायफ्रूट्सच्या मिश्रणात घातलेलं आहे आणि व्यवस्थित असा हा वितळलेला गूळ या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. हलकंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे व हलकं थंड झाल्यानंतर लगेचच आपण ह्याचे लाडू वळायला घेणार आहोत. जर मिश्रण पूर्ण थंड झालं तर ह्याचे लाडू वळता येणार नाहीत, तर आपल्याला हलकंसंच थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून फक्त हाताला चटका लागणार नाही. तर अगदी दोन मिनिटासाठी मिक्स केल्यानंतर मी ह्याला बाजूला ठेवते व त्यानंतर आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. तर मिश्रण हलकं हलकं थंड झालं आहे, अजूनही व्यवस्थित गरम आहे, तोपर्यंतच ह्याचे काही लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. थोडे लाडू वळल्यानंतर हे मिश्रण जसं जसं थंड व्हायला लागेल तसे ह्याचे लाडू वळले जाणार नाहीत, कारण मी गूळ फार कमी वापरलेला आहे. तर हे पहा, लाडू ह्याचे मी आत्ता सध्या तुम्हाला वळून दाखवते गरम असेपर्यंत. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये खारीक घातलेली आहे. आता मी इथे गूळ वापरला म्हणून खारीक फक्त दीड वाटीच वापरली होती, मात्र मी एरवी जेव्हा गूळ वापरत नाही तेव्हा ह्यामध्ये दोन ते अडीच वाटी खारकेचा वापर करते. छान असा खारकेचा गोडसरपणा येतो. तर हे पहा, आता माझे व्यवस्थित असे लाडू वळून झालेले आहेत आणि इथे मी अर्ध मिश्रण पावडर फॉर्ममध्येच ठेवलं होतं, त्यातलं वाटीभर मिश्रण तुम्हाला इथे मी सर्व करून दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित लाडू आणि हे सुक्कंसुद्धा आपलं इथे जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे. मुलांना खायला देताना तुम्ही अगदी थोड्याशा दुधामध्ये जर दोन चमचे ही पावडर मिक्स करून दिली तर खायला फार चविष्ट लागते, किंवा डायरेक्ट एक लाडूसुद्धा तुम्ही सकाळच्या वेळी मुलांना खायला देऊ शकता. दिवसभर आपल्याला छान अशी या लाडूमुळे ऊर्जा मिळते, शक्तिवर्धक तर हे आहेतच. चला तर मग तुम्हीसुद्धा हे ड्रायफ्रूटचे लाडू नक्की ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच काही रेसिपींसोबत. तोपर्यंत एन्जॉय.